कधीकधी ढोकळा मार्केटसारखा जाळीदार व मऊ होत नाही, खाताना कोरडा लागतो. वाफवण्यासाठी गॅसची फ्लेम किती असावी, लाल पॅचेस येऊ नये म्हणून काय करावे, हे व इतरही प्रॉब्लेम्सवर उपाय सविस्तरपणे सांगितले आहेत. पारंपरिक पद्धतीने ढोकळा करताना दही, डाळ व तांदळाचे व्हिडिओत सांगितलेले प्रमाण घेतले तर ढोकळा चुकणारच नाही. नमस्कार. डाळ तांदळाचा मार्केटसारखा जाळीदार व मऊ ढोकळा बनवण्यासाठी दोन कप राशनचे तांदूळ घेतले आहे. ह्या ढोकळ्यासाठी राशनचे, इडलीचे, जाडे किंवा कुठलेही जुने तांदूळ घेऊ शकता. राशनचे तांदूळ जाड असतात. तांदूळ हलक्या प्रतीचे घ्यावे. एक कप चणा डाळ घेतली आहे. ह्यात पाणी ओतूया. हा ढोकळा पारंपरिक असल्यामुळे डाळ व तांदूळ भिजवणे, नंतर फर्मेंट होण्यासाठी ठेवणे ह्या स्टेप्स कराव्या लागतात, त्यामुळे वेळ थोडा जास्त लागतो. पण ह्या ढोकळ्याची चव इतर ढोकळ्यांपेक्षा खूप पटीने छान लागते. तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. धुतलेल्या डाळ तांदळात पाणी घालूया. ह्यावर झाकण ठेवून सात ते आठ तास भिजत घालूया. आता सकाळचे अकरा वाजले आहेत. आठ तास झाले आहेत. संध्याकाळचे सात वाजले आहेत. हे छान भिजले आहे. ह्यातील पाणी काढून घेऊया. ह्यातीलच थोडे पाणी आपण डाळ तांदूळ वाटण्यासाठी वापरणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात भिजवलेले अर्धे डाळ तांदूळ, एक कप आंबट दही घेतले आहे. त्यातील अर्धे दही घालूया. दही चालत नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस घालू शकता. हे उरलेले अर्धा कप दही उरलेले डाळ तांदूळ वाटताना घालूया. डाळ तांदूळ भिजवलेले थोडेसे पाणी, हे पाणी घालणे खूप महत्त्वाचे आहे. बारीक वाटून घेऊया. उरलेले डाळ तांदूळ ह्या पद्धतीनेच वाटून घेऊया. भिजवलेले सर्व डाळ तांदूळ वाटून घेतले आहेत. मिश्रणाचा दाटसरपणा एवढा ठेवला आहे. हे डोशाच्या पिठाप्रमाणे आहे. ह्यावर झाकण ठेवून रात्रभर असेच ठेवूया. त्यामुळे मिश्रण व्यवस्थित फर्मेंट होईल. पाऊस असल्यामुळे वातावरण थंड आहे, त्यामुळे ह्यावर गोणी ठेवूया. मिश्रण उबदार जागेत ठेवूया. आता सकाळचे सात वाजले आहेत. रात्रभर ठेवल्यामुळे मिश्रण छान फर्मेंट झाले आहे, फुगले आहे. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. खलबत्त्यात अर्धा इंच आल्याचे तुकडे, दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे ठेचून घेऊया. अशा पद्धतीने हिरवी मिरची व आले ढोकळ्यात नक्की घाला, चव खूप भारी लागते. ठेचलेले आले व हिरवी मिरची मिश्रणात घालूया. एक छोटा चमचा पिठी साखर, हळद पाव छोटा चमचा, चवीनुसार मीठ, दोन मोठे चमचे तेल. तेलामुळे ढोकळा मऊ होतो. मिश्रण एकाच दिशेने दोन तीन मिनिटे फेटून घेऊया. मार्केटमध्ये खायचा पिवळा रंग घालतात. तुम्हाला आवडत असेल तर हळद न घालता रंग घालू शकता. तुमचे मिश्रण घट्ट वाटले तर थोडेसे पाणी मिसळू शकता. फ्लोईंग कन्सिस्टन्सीचे हवे. घट्ट असेल तर ढोकळा जाळीदार होणार नाही. मिश्रण तयार आहे. ढोकळा प्लेटला तेल लावूया. ह्यात आपण ढोकळ्याचे मिश्रण ओतणार आहोत. तेल कडेपर्यंत लावावे, त्यामुळे ढोकळा सहज निघेल. ढोकळा वाफवण्यासाठी स्टीमरमध्ये पाणी घातले आहे. तेल लावलेली ढोकळा प्लेट, त्यावर झाकण, पाण्याला उकळी आणूया. तुम्ही इडली पात्रातही वाफवू शकता. आता मिश्रणात लेमन फ्लेवरचे दीड छोटा चमचा इनो घालूया. मिश्रण जास्त असल्यामुळे इनो दीड छोटा चमचा घातले आहे. इनो घातल्यावर पुढची प्रोसेस पटपट करावी. इनोवर एक मोठा चमचा पाणी, एक मिनिट फेटून घेऊया. इनो व्यवस्थित मिक्स झाले नाही तर ढोकळ्यावर लाल पॅचेस येतात. जास्त वेळ मिश्रण बाहेर ठेवले तर ढोकळा फुलणार नाही, जाळीदार होणार नाही. मिश्रणातील इनो ॲक्टिव्ह असतानाच चांगली वाफ मिळाली तर ढोकळ्याला जाळी छान येते. हे मिश्रण पटकन ढोकळा प्लेटमध्ये ओतूया. वरच्या बाजूला ढोकळा फुलण्यासाठी जागा ठेवूया. हा ढोकळा हाय फ्लेमवरच वाफवावा. लगेचच झाकण ठेवूया. वीस मिनिटे वाफवून घेऊया. वाफेमुळे मिश्रण लगेचच सेट होते. अशा पद्धतीने प्रोसेस पटपट केल्यामुळे ढोकळा मऊ व जाळीदार होईल. मिश्रण जास्त असल्यामुळे बाजूच्या गॅसवरही उरलेले मिश्रण वाफवण्यासाठी ठेवले आहे. वीस मिनिटे झाली आहेत. गॅस बंद करूया. ढोकळा छान फुलला आहे. सुरीला मिश्रण नाही म्हणजेच ढोकळा झाला आहे. कढईतून प्लेट काढून थंड होण्यासाठी ठेवली आहे. दोन कप तांदूळ व एक कप चणा डाळ ह्यापासून एवढा ढोकळा तयार झाला आहे. तुम्हाला ढोकळा कमी करायचा असेल तर एक कप तांदूळ, अर्धा कप चणा डाळ, अर्धा कप दही व एक छोटा चमचा इनो असे प्रमाण घ्या. आता ढोकळ्यावर घालण्यासाठी फोडणी बनवूया. तडका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम केले आहे. मोहरी एक छोटा चमचा. मोहरी तडतडल्यावर गॅस बंद करूया. दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, कापलेल्या मिरच्या, हिंग पाव छोटा चमचा परतून घेऊया. ढोकळ्यावर घालण्यासाठी फोडणी तयार आहे. फोडणी थंड झाल्यावरच ढोकळ्यावर घालावी. ढोकळा थंड झाला आहे. कडा सुटल्या नाही तर सुरीच्या सहाय्याने सोडून घ्याव्या.
तळापर्यंत जाळीदार झाला आहे, कच्चा राहिला नाही. इनो घातले नाही तर ढोकळा इडलीसारखा होईल. हा सुरीने कापून घेऊया. कापतानाच दिसत आहे हा खूपच जाळीदार व मऊ झाला आहे. टेक्स्चर व रंग छान आला आहे. तुम्हाला आवडला ना? मग ह्यासाठी नक्की लाईक करा. गरम असताना कापला तर त्याचे तुकडे पडतात, व्यवस्थित कापता येत नाही. हा पारंपरिक पद्धतीचा डाळ तांदळाचा ढोकळा बनवण्यासाठी दोन कप तांदूळ, एक कप चणा डाळ व एक कप दही हे योग्य प्रमाण आहे. ह्यामुळे ढोकळा चुकणारच नाही. ह्या पद्धतीने तुम्ही ढोकळा केला तर तुमचाही ढोकळा असाच होईल. ह्यावर थंड फोडणी पसरूया. फोडणी गरम घातली तर ढोकळा वरून चिकट होतो. हा खूप हेल्दी आहे. आठवड्यातून एकदा तरी नाश्त्याला बनवावा. हा ढोकळा कोरडा होत नाही, त्यामुळे ह्यावर साखरेचे पाणी घालत नाहीत, पण तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. ह्याबरोबर खाण्यासाठी झटपट हिरवी चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक कप कोथिंबीर, पाव कप पुदिना, दोन हिरव्या मिरच्या, जिरे एक छोटा चमचा, साखर एक छोटा चमचा, अर्धा इंच आल्याचे तुकडे, एक मोठा चमचा लिंबाचा रस, दोन मोठे चमचे थंड पाणी, चवीनुसार मीठ, ढोकळ्याचे तुकडे. ह्याने चटणी दाटसर होते. ह्याऐवजी फुटाण्याची डाळ घालू शकता. बारीक वाटून घेऊया. चटणीचा फ्लेवर खूप छान येत आहे. रंग व दाटसरपणा छान आला आहे. हिरवी चटणी तयार आहे. हा ढोकळा नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता. पारंपरिक पद्धतीमुळे चव तर खूपच छान झाली आहे. एक तोडून बघूया. हा खूप जाळीदार व मऊ झाला आहे. तयार आहे डाळ तांदळाचा मऊसूत ढोकळा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.